Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मेटीखेडा जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्रशाळेत जल्लोषात शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस ते सव्वीस साजरा. मेटीखेडा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. झेडपी मराठी केंद्रशाळा, मेटीखेडा येथे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. नवागत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व टाळ्यांच्या गजरात स्वागत करून त्यांना शालेय जीवनाच्या पहिल्या टप्प्यात सन्मानाने सामील करून घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, पाठ्यपुस्तक, वह्या व लेखन साहित्याचे मोफत वाटप. याच्याबरोबर एक पेढा एक झाड उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी झाडे लावण्याची शपथ घेतली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते सौ. राणी मोरेश्वर कोळसंगे, सरपंच, मेटीखेडा. मारुती भीमराव नेवारे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती. सौ. शुभांगी प्रफुल भाऊ लडके, उपाध्यक्ष, शाव्य समिती. सौ. सुनील भदुजी आडे, सदस्य, ग्रामपंचायत मेटीखेडा. रमेश गुलाबराव वडसे, सदस्य, ग्रामपंचायत मेटीखेडा. अंकुश वाकडे, सामाजिक कार्यकर्ता. नारायण गंगाराम हेडाऊ, केंद्र प्रमुख, मेटीखेडा. सचिन पोदुरकर, केंद्र समन्वयक, मेटीखेडा. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांसाठी गोडधोडासह विशेष भोजन व्यवस्था करण्यात आली होती. उपस्थित पालकांनी व ग्रामस्थांनी कार्यक्रमाचे मनःपूर्वक स्वागत केले. प्रवेशोत्सवाचे वैशिष्ट्य: विद्यार्थ्यांचे स्वागत, फुलांनी व टाळ्यांनी प्रवेश, गणवेश व शैक्षणिक साहित्य वितरण, एक पेढा एक झाड उपक्रम, स्वादिष्ट भोजन. शाळेतील शिक्षकवृंद, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे हा कार्यक्रम संस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाचे मनःपूर्वक स्वागत केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळा शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सरपंच व सदस्यगण यांनी परिश्रमपूर्वक मेहनत घेतली. त्यांच्या समन्वयामुळेच हा प्रवेशोत्सव अत्यंत यशस्वी व प्रेरणादायी ठरला. कळंब तालुका, महेंद्र लडके.